Ready, start. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी जे विधेयक मांडण्यात आलेले आहे त्यामागील उद्दिष्टांशी मी संपूर्ण सहमत आहे. विविध खाजगी उद्योगधंद्यात सुरक्षा कार्य करणारे जे सुरक्षा कर्मचारी आहेत त्यांना कायद्याचे संरक्षण देण्याच्या दृष्टीने काहीतरी करणे अत्यंत आवश्यक आहे. आतापर्यंत या लोकांना कायद्याने कोणतेही संरक्षण मिळालेले नाही. त्याचप्रमाणे त्यांच्या नोकरीच्या शर्तीही कायद्याने ठरवून दिलेल्या नाहीत. परिणामतः मनात येईल तेव्हा त्यांचे मालक त्यांना नोकरीवरून काढू शकतात. ही त्यांची परिस्थिती अतिशय शोचनीय आहे. त्यामुळे माथाडी कामगार कायद्याच्या अंतर्गत या सुरक्षा कर्मचाऱ्यांचा अंतर्भाव करून त्यांना या कायद्यातील तरतुदी लागू कराव्यात या उद्देशाने हे जे विधेयक आणलेले आहे ते अतिशय महत्त्वाचे आहे. मी या सभागृहाला सांगू इच्छितो की जे असुरक्षित कामगार आहेत किंवा जे शारीरिक श्रम करणारे कामगार आहेत, माथाडी कामगार आहेत, त्यांना कायद्याचे संरक्षण देण्याच्या दृष्टीने प्रथमतः 1969 साली हा कायदा करण्यात आला. अर्थात सुरक्षा कर्मचारी हे माथाडी कामगारासारखे शारीरिक श्रम करणारे आहेत असे आपल्याला मुळीच म्हणता येणार नाही. परंतु असे असले तरी देखील मानवी न्यायाच्या दृष्टीने त्यांना कायद्याचे संरक्षण देणे आवश्यक आहे. तसे पाहिले तर हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, तेव्हा त्याचा यथायोग्य विचार आपल्याला केला पाहिजे. शासनाला ही भूमिका मान्य आहे, ही गोष्ट माझ्या दृष्टीने आनंदाची आहे. माथाडी कायद्यातील तरतुदींच्या तपशिलामध्ये न जाता मी आपल्याला एवढेच सांगू इच्छितो की माथाडी कायद्याखाली जे मंडळ नियुक्त केले जाते त्या मंडळाच्या अधिकारात आवश्यक फेरबदल करून खाजगी उद्योगधंद्यातील सुरक्षा कर्मचाऱ्यांनाही या मंडळाच्या कक्षेत आणले जावे, अशी सुधारणा या विधेयकान्वये मूळ कायद्यात सुचविण्यात आलेली आहे. ती महत्त्वाची असून शासनाला मान्य होण्यासारखी आहे. या मंडळाच्या कक्षेत जे कामगार येतात त्या कामगारांसाठी काही विशिष्ट आर्थिक तरतुदी उद्योगांच्या मालकांना कराव्या लागतात. खाजगी सुरक्षा कर्मचाऱ्यांकरिताही अशीच तरतूद करणे आवश्यक आहे. जर मालकांनी सूडबुद्धीने किंवा अन्य कोणत्याही गैरवाजवी कारणाने एखादी माथाडी कामगाराला काढून टाकले तर त्या बाबतीत मंडळ आक्षेप घेऊ शकते व त्या कामगाराला आवश्यक ते संरक्षण देऊ शकते. सध्याच्या कायद्यामध्ये सुधारणा करून सुरक्षा कर्मचाऱ्यांनाही असेच संरक्षण देता येईल.